नाशिक रोड येथील नवीन बिटको हॉस्पिटलच्या तळघरात नवीन नाशिक येथे राहणाऱ्या एका रुग्णाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे नवीन बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. आकाश किसन काळे, वय पंचवीस, राहणार लेखानगर, इंदिरा गांधी वसाहत, जुनं सिडको असे या रुग्णाचं नाव असून तो नेहमी मद्यसेवन करत असल्यानं पोटामध्ये त्याला त्रास झाला होता. यामुळे उपचारासाठी दिनांक दहा एप्रिलला त्याला नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान त्यानं रुग्णालयातून पळ काढला. दरम्यान दुसऱ्या दिवशी त्याचे नातेवाईक रुग्णालयात आले असता तो बेडवर आढळून आला नाही. यामुळे नातेवाईक व त्याच्या मित्रपरिवारानं शोध घेतला, परंतु तो कुठेही मिळून न आल्यानं अखेर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासण्यात आलं. यावेळी तो तळघरातील जिना उतरून खाली जाताना दिसला. यानंतर सदरची घटना उघडकीस आल्यानंतर रुग्णालयात एकच गोंधळ उडाला. ही घटना नाशिक रोड पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी येऊन चौकशी केली. नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिनांक बारा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत. सदरचा रुग्ण हा रुग्णालयातून बाहेर जात असताना वॉर्डमध्ये उपस्थित असलेल्या डॉक्टर किंवा नर्स तसेच इतर कर्मचाऱ्यांचं लक्ष नव्हतं का? त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी सुरक्षा असताना हे सुरक्षा कर्मचारी झोपा काढत होते का, असा सवाल या निमित्तानं नागरिक आणि इतर रुग्णांच्या नातेवाईकांनी उपस्थित केला असून या प्रकारामुळे बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. दरम्यान मयत अक्षय काळे हा रुग्णालयातून तळघरात जरी गेला तरी त्या ठिकाणी त्याचा थेट मृतदेह कसा आढळून आला असा प्रश्न निर्माण होतोय. अक्षय काळे हा भाजीपाला व्यवसाय करणारा असल्याचं देखील समोर येत आहे.
माझा पुतण्या दहा तारखेला सकाळी अकरा वाजता ॲडमिट केलं त्यांना, तर रात्री रा दीड ते दोन दोन वाजेच्या दोन दोनच्या पुढं तो मिसिंग होऊन गेला इथं. आम्ही त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण मग स्टाफने आम्हाला काही सपोर्ट नाही केला इथं. आम्ही स्टाफला रिक्वेस्ट केली तरी स्टाफ स्टाफ म्हणे आमची ही ड्युटी नाही आहे.
त्यांनी माझ्या पुतण्याला थोडं हे केलं, डिस्टर्ब. हां, त्यांनी त्यांनी काहीच हे नाही केलं,
त्यांनी शोधलं नाही.
सहकार्याने काहीच केलं नाही.
सहकार्य काहीच नाही केलं त्यांनी.
तुम्हाला कसं काय माहिती पडलं?
मला फोन आला माझ्या पुतण्याला, तो त्याच्या पेशंटजवळ होता ना, त्याचाच मला फोन आला. मी रात्री इथं आलो, इथं आलो तरी कोणीच उठायला तयार नाही.
हं. हं. मग तुम्ही शोधलं का इकडं?
म्हणजे आज हो पूर्ण शोधलं, पण मग काही कोणाचा रिस्पॉन्स नाही. आम्हीच आमचं शोधलं, पण काहीच भेटलं नाही. त्याच्यात आज हे अशी घटना ही घडली इथं.
मग कसं काय कळालं तुम्हाला?
आता ते ते स्टाफ आलं ना खाली, मग खाली झालं काय, खाली
आता
सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बघून आम्ही इकडं आलो.
झालं त्यांनी त्यांनीच आणलंय तेव्हा सांगितलं त्यांनी.
ते सांगा, ते स्टाफनी दाख
निष्काळजीपणा दाखवला त्यांनी.
स्टाफचा पूर्णपणे निष्काळजीपणा आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलंच नाही.
बा आता म्हणजे आम्ही दहा तारखेला इथं ॲडमिट केलं होतं, सा साडे अकरा ते बारा वाजता त्या दरम्यान ॲडमिट केलं होतं. मग रात्री आम्हाला असं कळालं तर तुमचं अं, आमचा भाऊ भाऊ फोन केला आम्हाला भावानी, मग त्यांनी आम्हाला सांगितलं अं, आपलं आकाश तर काय दिसत नाही इथं. मग आम्ही बोललो मग कुठं गेलाय, मग आम्ही रात्रीच आलो इथं शोधायला. आम्ही पूर्ण पूर्ण शोधलं इथं आणि जर खाली आलो तर खाली लाईट बंद. आम्हाला आता त्यांना रिक्वेस्ट केलं आम्ही दुसऱ्या दिवशी अ, किती अकरा साडे अकराला कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला, नाशिक रोड पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली.
नाशिक रोड.
त्याच्यानंतर मग आम्हाला हे केलं, अ, तो कॅमेरा चेक करायला लावलं, एन सी घेतली तिथून आम्ही कॅमेरा चेक करायची, एन सी दिली इथं इथं दिली इ- इथं दिली. याच्यानंतर आम्हाला एक अर्धा तासाचं क्लिप दाखवलं त्यांनी. तो फक्त तो वॉर्डमधून निघताना तेवढंच क्लिप आम्हाला भेटली ती, बाकीचं नंतर खाली कुठं शोधतोय खाली खालची क्लिप आम्हाला भेटले नाही. तीन दिवसापासून आम्ही इथं रोजचे इथंच मुक्काम धरून आहे.
शोधताय. बोला.
आता खाली आम्ही पूर्ण शोध, आता आता पहिले आलतो ना आम्ही सकाळ कालपासून शोधतोय आम्ही, खाली लाईट बिटा काहीच नव्हते.
हं.
आता आता त्यांना असं कळालं तर मग त्यांनी लाईट आता लाईट चालू केले,
हं.
मग लाईट आता चालू केलेत. मग आता त्यां त्यांचं चर्चा चालू झाली इथं. आता खाली एक असं बॉडी भेटू राहिली, बॉडी भेटू राहिली. त्याच्यानंतर मग ते ते आले ते सगळे पहिले इथं बघायला.
हं.
मग नंतर आम्हाला तिथं कळालं म्हणून आम्ही पळत आलो खाली.
Bureau report, Nashik Mazha news, Nashik.